चला तर मस्त अशी चटकदार चटपटीत अगदी मार्केट स्टाईल जी आहे पावभाजी बनवूया आणि ते सुद्धा घरच्याच घरी भरपूर अशा भाज्या वापरून हेल्दी. ज्यावेळेस मुलं जे आहेत भाज्या खाण्याला नाक मुरडतात, या पद्धतीने आपण पावभाजी बनवून त्यांना नक्की भाज्या खाऊ घालू शकतो. तर इकडे जे आहे 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल घातलं, तेल छान तापलं की 10 ते 12 लसणाच्या कळ्या घातल्या. त्यानंतर 2 मीडियम साईजचा कांदा जो आहे असा उभा कट करून घेतला होता तो सुद्धा घातला. त्यानंतर 2 मिनटं जे आहे छान पद्धतीने कांदा फ्राय करून घेतला. आता खूप ड्राय फ्राय नाही करायचा आहे आपल्याला, हलकासा फ्राय करायचा. इकडे जे आहे मीडियम साईजची शिमला मिरची घेतली, अशा पद्धतीने जे आहे कट करून घेतली, तीसुद्धा घालून घेतली, तीसुद्धा 1 मिनिटभर फ्राय करून घेतली. त्यानंतर 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले, ते सुद्धा घालून घेतले. बटाट्याने काय होतं, भाजीला जे आहे छान पद्धतीने बाइंडिंग येते आणि चवीलासुद्धा छान लागते. आणि बटाटा जो आहे पावभाजीचा जीव की प्राणसुद्धा आहे बरं का. त्यानंतर एक मीडियम साईजचा गाजर घेतला, या पद्धतीने कट करून जे आहे तो सुद्धा घालून घेतला. आता गाजरने कलरसुद्धा सुरेख येतो आणि चवसुद्धा वाढते, तर तो सुद्धा 1 मिनिटभर फ्राय करून घेतला. इकडे जे आहे मी मीडियम साईज एक मोठा टोमॅटो घेतला होता, तो कट करून तो घातला. त्यानंतर इकडे जे आहे 5 ते 6 बीटाचे तुकडे घातले. बीटने काय होतं, छान असा लाल लाल कलर येतो पावभाजीला आणि बीट जो आहे अतिशय गुणकारी आहे खाण्यासाठी. आणि टोमॅटो मी इथे एकच घातलेला आहे, कारण आपण टोमॅटोची प्युरी जी आहे पुढं घालणार आहोत, तर दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर 1 वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहे, जे आता आता मस्त अशा थंडीमध्ये वाटाणे यायला सुरुवात झालेली आहे ते घेतलेले आहे. तुमच्याकडे हे वाटाणे अवेलेबल नसेल तर फ्रोझन मटर घेतले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर इकडे जे आहे पत्तागोबी घातलेली आहे, तर पत्तागोबी जे आहे अंदाजे 1 वाटी घातलेली आहे. तर पत्तागोबी घातली की छान असं मिक्स करून घेऊया. पत्तागोबीने सुद्धा छान बाइंडिंग येतं आणि सर्वच भाज्या ज्या आहे खूपच गुणकारी आहे आणि यातल्या बऱ्याचशा भाज्या अशा आहेत की जे खाण्यासाठी मुलं नक्कीच नाक मुरडतात. 1 चमचा मीठ घातलं, 5 मिनटं छान असं वाफू देऊया. तर इकडे जे आहे 5 मिनटं झाले, भाज्याचे जे आहे थोडीशी भाज्या जे आहे थोड्या व्यवस्थित वाफवलेल्या आहेत. तर इकडे जे आहे व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर इकडे अर्धा चमचा धने पावडर घातली, पाव चमचा हळद घातली. छान असं परत मसाले मिक्स करूया. आणि हे बघा सर्व भाज्या ज्या आहेत हलक्या हलक्या थोड्याशा रोस्ट झाल्यासारख्या वाटतात आणि भाज्यांना छान असं मऊसूदपणासुद्धा आलेला आहे. आता ह्या सर्व भाज्या ज्या आहेत प्रेशर कुकरमध्ये घालून घेऊया आणि छान अशा 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. अजिबात घाई नाही करायची, पूर्ण वाफ जाऊ द्यायची. मग नंतर भाज्या छान अशा शिजून येतात, त्यावेळेस काय होतं आपल्याला मॅश करायलासुद्धा सोप्या जातात. तर इकडे जे आहे तुम्हाला आणखीन भाज्या यामध्ये वाढवायच्या असेल, फ्लावर वगैरे तर वाढवू शकता. त्यानंतर इकडे जे आहे भाज्या सर्व जे आहेत प्रेशर कुकरमध्ये घालून घेतलेले आहे.
तर हे बघा, आता पाणी घालूया. तर एक पहिली वाटी पाणी घातलं, त्यानंतर दुसरी आणि ही तिसरी वाटी पाणी जे आहे अर्धी घातलेली आहे. हा अडीच वाटीच पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी नाही घालायचं, नाहीतर काय होतं, भाज्यांमध्ये सुद्धा एक्स्ट्रा पाणी असतं, नाहीतर काय होईल, पावभाजी जी आहे पातळ होईल आणि ते भाज्यांचं पाणी आपल्याला नंतर फेकावं लागेल. त्यामुळे अगोदरच पाणी घालताना थोडंसं कमी घालायचं. 3 शिट्ट्या झालेल्या आहे, वाफ सगळी काढलेली आहे. त्यानंतर भाज्या ज्या आहे परत आपण कढईमध्ये काढून घेऊया आणि या मॅशरच्या साहाय्याने जे आहे सगळ्या भाज्या मस्त असं मॅश करूया. खूप गाळ नाही करायचं, थोड्याशा अशा दरदरीत मॅश करायच्या, म्हणजे खायलासुद्धा छान लागते आणि दिसायलासुद्धा मस्त दिसते. आपण जर खूप गाळ केलं तर काय होतं, नुसतं असं चिकट चिकट पावभाजी तयार होते, एकदम टेस्टी लागत नाही. थोडीशी अशी रवाळ पावभाजी जी आहे खायला अतिशय मस्त लागते, सहज तोंडामध्ये विरघळणारी ही पावभाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा, या पद्धतीने जे आहे मॅश करून घेतलेले आहे आणि मस्त आता याला तडका देऊया. जे मार्केटवाले देतात ना त्याच पद्धतीने तडका देऊया. 1 चमचा साजूक तूप घातलं, 1 पळी तेल घातलं. या ठिकाणी तुम्ही बटरसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर ठेचलेलं लसूण घातलं 1 चमचा, 2 चमचे, 1.75 चमचे जे आहे लाल काश्मीरी मिरची पावडर घातली. त्यानंतर 1 पॅकेट जे आहे पावभाजी मसाल्याचं घातलं. छान मसाले जे आहे तेलामध्ये तळून घेऊया. तेल सुटेपर्यंत जे आहे मसाले व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. मार्केटवाले हेच करतात, ते काय करतात, अशा पद्धतीने पावभाजी बनवून ठेवतात, अशा पद्धतीचा मसाला बनवून ठेवतात आणि मग तव्यावर मस्त असा मसाला घालतात, भाजी घालतात आणि छान खालीवर करून देतात आणि छान सुरेख कलर त्यांच्या पावभाजीला आलेला असतो. त्यानंतर 2 टोमॅटोची ग्रेव्ही घातलेली आहे, इथे प्युरी घातलेली आहे. छान मिक्स करून झाकण देऊन शिजून घेऊया 1 मिनिटभर, 1 ते 2 मिनिटभर. आणि छान अशी उकळ आलेली आहे, मसालेसुद्धा तळले गेलेले आहे, टोमॅटोसुद्धा छान फ्राय झालेला आहे आणि मसाल्याला तेलसुद्धा छान आलेलं आहे. तर गरम गरम जी आपली ग्रेव्ही आहे ती भाजीमध्ये घालून घेऊया. आणि हे बघा इकडं आता मिक्स करतात जे आहे आपली पावभाजीचा मस्त असा कलर बदलणार आहे, लाल लाल असा कलर येणार आहे. आणि ही स्ट्रीट ट्रिक आहे जी मार्केटवाले यूज करतात. ते काय करतात, अशा पद्धतीने जे आहे टोमॅटोची ग्रेव्ही मसाला बनवून ठेवतात आणि भाजी एक साईडला शिजवून ठेवतात. फक्त तव्यावरती ग्रेव्ही टाकतात, भाजी टाकतात, खूप सारं बटर टाकतात किंवा तूप टाकतात आणि मस्त असं आपल्याला गरम गरम बनवून देतात. आणि आपल्याला नेहमी असं वाटतं की त्यांच्या पावभाजीला इतका कलर का येतो, आपल्या पावभाजीला का येत नाही. तर हेच ते आहे जे आपल्याला आत्तापर्यंत लक्षात आलेलं नाही आहे, पण मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. हे बघा, छान अशी रवाळ पावभाजी, कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम व्यवस्थित झालेली आहे, चटकदार खमंग चटकदार मस्त अशी देखणी पावभाजी तयार झालेली आहे. तर अर्धा चमचा, अर्धा ते 1 चमचा जे आहे मीठ घातलेलं आहे. आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथं जे आहे थोडं काळजीपूर्वक मीठ घालायचं आहे. झाकण देऊन 2 मिनटं छान असं शिजवून घेऊया.
आणि हे बघा, इकडे जे आहे छान असे शिजलेले आहे पावभाजी, हलके हलके उकळ आलेली आहे. खूप जास्त नाही शिजवायची, नाही तर काय होतं मग कलर निघून जातो. कारण आपल्या भाज्या ज्या आहेत पहिले शिजलेल्या आहेत, त्यानंतर आपली ग्रेव्हीसुद्धा आपण शिजवूनच घातलेली आहे, कच्चा असं काहीच घातलेलं नाही पावभाजीमध्ये. आणि मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. आता पावभाजी तर तयार झालेली आहे, मस्त अशी कोथिंबीरीने गार्निश करूया आणि मसाला पावसुद्धा करूया, कारण पावभाजीला तर मसाला पाव हवाच. त्यानंतर अर्धा चमचा तूप घातलं तव्यावर, तवा कुठलाही घ्या, घरातला काही हरकत नाही. त्यानंतर 2 चमचे पावभाजी घातली, त्यावर अर्धा चमचा ते पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली. तुम्हाला जितकं तिखट सोसेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. छान असं मिक्स केलं आणि इकडे जे आहे मी रेडीमेड पाव घातलेले आहेत. जे आपली खालची व्हाईट बाजू असते ती अगोदर भाजायची, नंतर वरची बाजू भाजायची, कारण खालची जी आहे थोडीशी कच्ची असल्यासारखी असते, त्यामुळं खालची अगोदर मस्त मसाल्यामध्ये डीप करून घ्यायची, मसाल्यामध्ये मस्त अशी फ्राय करून घ्यायची. आणि हे बघा, आपला मस्त असा मसाला पाव तयार आहे. पावभाजी सर्व करूया. तर इकडे जे आहे पावभाजी प्लेट घेतली, त्यामध्ये मस्त असा मसाला पाव ठेवला आणि पावभाजी घातली, सोबत कांदा, कोथिंबीर, लिंबू तुम्ही घेऊ शकता. इथे मी कांदा घेतलेला आहे आणि तुम्हाला मी एक घास पावमध्ये भाजीसुद्धा दाखवते. हे बघा, छान अशी टेस्टी पावभाजी तयार झालेली आहे. पावभाजी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आणि पावभाजीचा सुस्वाद नक्कीच घ्या.